विवाहित महिलांनी या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावे. 1. बाहेरून एखादी मिठाई किंवा गोड पदार्थ घरी आणल्यास त्याचा एक तुकडा बाहेर फेकून द्यावा. 2. तुमच्या घरी एखादी साधू संत किंवा ब्राह्मण मागणं मागायसाठी आले तर त्यांना एक हाताने दान न देता दोन्ही हाताने द्यावे. 3. ग्रहांचा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर प्रभाव हा असतोच, त्यामुळे गुरुग्रहाला बळकटी देण्यासाठी गुरुवारी पिठात चिमूटभर हळद मिसळा. 4. कुटुंबातील कोणताही सदस्य कोणत्याही कामानिमित्त बाहेर गेल्यास लगेच फरशी पुसू नका, कारण शास्त्रात पावलांचे ठसे पुसणे हे अशुभ मानलं जातं. आपल्या संस्कृतीत वास्तुशास्त्राचं देखील अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे ओल्या किंवा मोकळ्या केसांनी पूजा करू नका. वास्तुशास्त्रात हे देखील अशुभ असतं. 6. सकाळी उठताच आधी कोणतेही काम न करता स्वतःला स्वच्छ करा, आंघोळ करा, त्यानंतरच दिवा लावून आपल्या कामाला सुरुवात करा. आज महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या.